कधी वाटतं का मी पुरेसा किंवा पुरेशी नाहीये, इतर जमतंय पण मी, असं येतं ना मनात, हो मला जमतंय पण. तर आज आपण बोलणार आहोत आत्मसंशय. तो आवाज जो डोळ्यांना घाबरवतो, स्वप्नांना थांबवतो, पण त्याच आवाजाला आपण शांत करू शकतो. आत्मसंशय म्हणजे नेमकं काय? स्वतःवर शंका घेणं. मी करू शकतो का, मी करू शकते का, लोक काय म्हणतील, चुकलो तर, असा विचारांचा पाऊस म्हणजे आत्मसंशय. हा अनुभव सर्वांनाच असतो. अगदी म्हणजे कलाकार असू द्या, टीव्हीतले कलाकार म्हणा, नोकरीत नोकरीमधले उच्च पदावर असणारे व्यक्ती म्हणा, प्रोफेशनल असतात, त्यांना पण हा अनुभव असतोच. आणि आपल्याला फरक एवढाच की काही लोक त्या आवाजाला ओळखतात आणि पुढे जातात. आता एक अर्ध एक छोटंसं आपण इथं उदाहरण पाहूयात. एक क्रिएटर गोष्ट कॅमेरासमोर उभा असतो, हात घामेजलेला असतो, आवाज थरथरत, माझा कंटेंट कोण बघेल, असे त्या महिलेचं एक्सप्रेशन असतं की माझा कंटेंट कोण बघणार आहे. त्या दिवशी तिने परफेक्ट होण्याचा आग्रह सोडला आणि पहिला व्हिडिओ पोस्ट केला, पण व्ह्यूज नव्हते. एक कमेंट आली, हे मला उपयोगी पडलं. एक छोटीशी कमेंट आली, व्ह्यूज काहीच नव्हते, पण जे काही थोडेफार होते त्यातून एक कमेंट आली की या यामुळे ह्या कंटेंटमुळे मला उपयोग मला हे उपयोगी पडलं. काय झालं? तात्पर्य असं की आत्मसंशय कमी झाला ना, एक कृती झाली. कॉन्फिडन्स ॲक्शनमधून वाढतो, अपेक्षांमधून नाही. Be confident. तुम्ही तुमचा कॉन्फिडन्स कधीच डळमळू द्यायचा नाही, कारण तुम्ही जर तुमचा कॉन्फिडन्स लूज केलात तर त्याच ठिकाणी तुम्ही संपलात, पुढे तुम्ही नाहीच होऊ शकत. कारण ज्यावेळेस आपल्याला आपल्याला प्रश्न निर्माण होतात ना, मी करू शकतो का, मी करू शकते का, त्यावेळेस आपला कॉन्फिडन्स हा लूज असतो. तर कॉन्फिडन्स हा कधी पण लूज करू द्यायचा नाही. थोडं थांबायचं, डीप ब्रेथिंग करायचं. अशा वेळेस जर असं थोडंसं घाबरल्यासारखं झालं की अचानक तुम्हाला सांगितलं की चला स्टेजवर जावा आणि चार वाक्य सांगा नवरा नवरीबद्दल, थोडंसं घाम थोडंसं घाबरल्यासारखं होणार ना, आतमधून एक आवाज येणार, तुला हसणार, तू नको जाऊ. पण नाही, त्यावेळेस काय करायचं, डीप ब्रिथिंग करायचं, दीर्घ श्वास घ्यायचा, हळूवार सोडायचा. हे फक्त एक एक मिनिट, अर्धा मिनिट तुम्ही केलं ना तरी तुमचा कॉन्फिडन्स जो आहे ना, जे तुमचं ब्रीदिंग जे आहे ना, ते नॉर्मल होईल. येस, मी जाऊ शकतो, मी का नाही जाणार, हे असं तुम्हाला वाटणार. त्याच्यामुळे कॉन्फिडन्स हा खरंच खूप महत्त्वाचा आहे आणि तो तुम्ही जपायलाच पाहिजेत. कॉन्फिडन्स कधी जर असं वाटलं की थोडेसे जरा हे झालं तर अशा वेळेस थोडंसं डीप ब्रिदिंग वगैरे करा, जरा मनातली मनात थोडेसे आकडेमोड करा, उलटे आकडेमोड करायचे, दहा नऊ आठ, ह्या गोष्टीने पण खूप परिणाम होतो. कारण आपले थोडंसं मेंदू थोडासा डायव्हर्ट होतो. म्हणजे नाही का, आता स्टेजवर जा म्हणल्यानंतर ते मेंदूमध्ये सारखं ते विचारचक्र चालू असतं नाही का, मला जायला सांगितले जायला सांगितले, थोडंसं दहा नऊ आठ सात थोडंसं डायव्हर्ट होतो मेंदू. हां जातो मी, बोलतो, असं असतं. त्याच्यामुळं कॉन्फिडन्स कधी पण तुम्ही लूज करू देऊ नका, हे मी सांगते. आता आत्मसंशय का जन्मतो, हा जन्म का घेतो आत्मसंशय? तर सतत इतरांशी तुलना केल्याने तुमचा आत्मविश्वास जो आहे ना तो जास्त तुमचा वाढणार. म्हणजे नाही का, सतत इतरांशी तुलना करेल, त्याचं हाय लेवलचं रील, म्हणजे त्याचं रील किती, त्याला किती कमेंट्स आल्या, किती व्ह्यूज आल्या, आणि आपलं म्हणजे म्हणजे नाही का कोण एवढं पाहत नाही काही नाही, पण ठीक आहे ना, सध्या थोडे कमी पाहता येतं, पण जे पाहतायत त्यांना उपयोगी पडते, ते तुला कमेंट पण करतायत ना, मग तू काय इतरांशी तुलना करतो? नको ना करू तू इतरांशी तुलना. स्व कधी पण तुलना इतरांशी करायची नाही, आपलं आपल्याबरोबरच. नंतर परफेक्श, काही काही लोकांचं असं असतं की परफेक्ट पाहिजे, सगळ्या गोष्टी परफेक्ट पाहिजेत, सगळ्या म्हणजे सगळ्या, अगदी उठल्यापासून ते झोपण्यापर्यंत परफेक्ट पाहिजेत. तर असं नसतं चालत. कधी कधी परफेक्टपणा हा तुम्हाला सोडावा लागतो. तर काय होतं, सगळं परफेक्ट झालं की सुरू करायचं. असं ज्यावेळेस आपण म्हणतो ना की मला रील बनवायचे, पण त्यासाठी मी ॲपल ॲपलचा मला अँड्रॉइड मोबाईल पाहिजेत, त्याच वेळेस मी रील बनवणार, तोपर्यंत मी रील बनवणारच नाही. ॲपलचा अँड्रॉइड मोबाईल घ्यायचा जर म्हणलं तर साधारणतः तुम्हाला लाख दीड लाखाचं बजेट असतं. मग ते लाख दीड लाख रुपये बजेट तुम्हाला मिळवता मिळवताच ते तुमचं जे स्वप्न असतं ना रील बनवायचं, ते थोडंसं जरा डायव्हर्ट होतं. आले लक्षात? म्हणजे काय म्हणायचंय मला ते लक्षात आलं तुमच्या? त्यामुळं कधी पण परफेक्ट ह्या गोष्टी आपण पाहत होतो. आत्मसंशय जन्म का घेतो? पहिला मुद्दा होता त्याच्यामध्ये तुलनांचा सापळा, परफेक्शनिझम हा दुसरा मुद्दा झाला. तिसरा मुद्दा आपण पाहूया, भूतकाळातील चुका. एकदा पडल्यामुळे पुन्हा चालायला घाबरणं.
ह्याने पण आपण आत्मसंशय आपला जास्त दृढ होऊ शकतो. त्याच्यानंतर एकदा गाणं गाताना जर आपला सूर लागला नाही की आपण परत कधीच गाणं गायचं नाही असं नाही ना होत. ठीक आहे, ला होत असतं ना, होतात चुका, चुका सगळ्यांकडनंच होतात, चुकामधूनच तर माणूस शिकतो ना. अस्पष्ट ध्येय, काय करायचं हेच स्पष्ट नसतं, तर मी सक्षम कसा? जर मला काय करायचंय, मला गायक व्हायचंय, डान्सर व्हायचंय, हेच जर तुमचं फिक्स नाहीये तर तुम्ही काय करणार ना. त्यामुळं आधी जे तुमचं ध्येय जे आहे ते स्पष्ट करा. हो, मला सिंगरच व्हायचंय तर त्या संदर्भातच तुम्ही प्रॅक्टिस करा, संगीताचेच क्लास लावा, सूर लावा, तर तुम्हाला नक्की त्यामध्ये तुम्हाला यश मिळणार हे निश्चित आहे. नंतर येतं संकेत ओळखा. आत्मसंशय कसा दिसतो, आत्मसंशय कसा दिसतो याचे संकेत ओळखा. प्रश्न पडतात ना आपल्याला, मग तो आत्मसंशय झाला का नाही? म्हणजे कसं ओव्हर थिंकिंग, छोट्या म्हणजे छोट्या छोट्या म्हणजे दूध जरी आणायचं असलं ना तरी आपण पंधरा मिनिटं तासभर विचारच करत बसतो ना, जाऊ का नको, चहा बनवू का नको, नाही ठीक आहे राहू द्या, आजच्या दिवस चहा नाही पिल्याने काय होणार आहे. म्हणजे जो आपण असा जे ओव्हर थिंकिंग करतो एकदम छोट्या छोट्या गोष्टींना पण, त्याच्यामुळं पण आपला जो आत्म संशय जो आहे तो अजून जास्त दृढ होतो. आणि काम सतत आपण पुढे ढकलत राहतो नाही का, आजचं काम उद्यावर, उद्याचं काम परवावर, आज नाही उद्या. तर महात्मा गांधीजींनी आपल्याला काय सांगितलं होतं, कल करे सो आज कर, आज करे सो अभी कर, अभी करे सो इसी वक्त कर. थांबू नकोस तू, तुला करायचंय ना, तुला रील बनवायचंय ना, ठीक आहे, घे ना तुझा मोबाईल, असू दे ना कसा पण मोबाईल येतंय ना, व्हिडिओ तर रेकॉर्डिंग होतोय ना, ठीक आहे, ॲपल एवढी नाही क्लिअरिटी पण होतोय ना, रेकॉर्डिंग तर होतोय ना, पण ठीक आहे कर ना, टाक, जेवढे येतील तेवढे लाईक्स, बरोबर की नाही. मग तुम्ही मग पुढे कसं जाणार ना, जर छोट्या छोट्या परफेक्ट म्हणजे तुम्ही परफेक्टच सगळ्या गोष्टी पाहिजेत असं जर म्हणलात तर तुम्ही पुढे कसा जाणार, बरोबर की नाही. त्याच्यामुळं काय, ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्यातूनच आनंद घ्यायचा असतो आणि त्यातूनच पुढे जाण्याचे मार्ग आपल्याला शोधायचे असते. तर आणि काय असतं माहितीये का, मान्यता निर्भर, प्रत्येक गोष्टीसाठी बाहेरची अप्रुव्हल हवी असतात, प्रत्येक गोष्टीसाठी. दूध आणायचंय, आई जाऊ का दूध आणायला, आई पुस्तक आणायचंय, आणू का ग, म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी जर आपण डिपेंड राहतो की आता ठीक आहे पुस्तक गरजेचं आहे, लागणारच आहे, ऑब्व्हियसली आणावं तर लागणारच आहे ना, बरोबर की नाही. नंतर काय राहतं, निगेटिव्ह सेल्फ टॉक, मी नेहमी चुकतो, माझ्याकडून होणार नाही. हे जे तुमचे जे आहे ना, स्वतःला आपला एक आतला एक आवाज असतो की हो तुला नाही जमणार, तू नाही करू शकत, असं जो म्हणतो ना, त्याच्यामुळं काय होतं तुमचं की ते स्वतःलाच म्हणजे आपण जास्त अजून कन्फ्युजनमध्ये टाकतो की नाही का, नाही होणार, नाही होणार. प्रत्यक्ष छोटा पण प्रभावी सवयी.
म्हणजे काय असतं, मायक्रो विन्स ठरवा, म्हणजे मोठ्या उद्दिष्टांच्या छोट्या स्टेपमध्ये तोडा. उदाहरणार्थ व्हिडिओ बनवायचा असेल तर आज फक्त आउटलाईन, उद्या एक मिनिट स्क्रिप्ट, परवा रेकॉर्ड. त्यामुळं काय होतं, तुमचं जे जे छोट्या छोट्या गोष्टीमधून आनंद मिळवण्याचे जे स्वप्न आहे ना, ते ह्याच्यामधून नक्की पूर्ण होतं. एव्हिडन्स जर्नल ठेवा, म्हणजे कसं ते मी तुम्हाला सांगते. दररोज तीन गोष्टी लिहा ज्या तुम्ही योग्य केला आणि त्याचे इंटरनल पुरावे पण तुमच्यासाठी स्वतःसाठी राहू द्या. आता आपल्याला आत्मसंशय ह्याला आपल्याला नाही येऊ द्यायचं, त्यासाठी आपल्यामध्ये तो येऊ नये याच्यासाठी काय करायचं ते मी सांगते. तर त्यासाठी काय, दररोज तीन गोष्टी आपल्याला म्हणजे तुम्ही ज्या केल्या त्याचे इंटरनल पुरावे तयार करायचे आहेत. मी सक्षम आहे हा हा जो दावा आहे ना, हा दावा नाही, ही भावना नाही, तुमच्याकडे लिहिलेले पुरावे असतात. मी सक्षम आहे हे फक्त म्हणायचं नाही आहे, हो तर मी का सक्षम आहे, तर माझ्याकडे हे हे पुरावे आहेत, मी हे केलेल्या गोष्टी आहेत, हे स्वतःला सांगण्यासाठी. त्यामुळे काय होणार आहे, तुमचा जो आतला आवाज आहे ना, तू करू शकत नाही, हा तुम्हाला नाही म्हणणार तसा, तो म्हणेल हो पुरावे दिलेत म्हणजे हा करतोय, बरोबर की नाही. नंतर सेल्फ टॉक रिफ्रेम करा. काय करायचं, आरशासमोर रोज आहे ना पंधरा मिनिटं उभं राहायचं आणि स्वतः स्वतःला प्रश्न विचारायचे, स्वतः स्वतःला प्रश्न विचारायचे आणि कुठं आपण अडखळतो ते पण थोडंसं नोट डाऊन काढून ठेवायचं. कुठं आपण अडखळतो स्वतःला जे काय वाटतील ना, आता मोठ्या ताईला, मोठ्या दादाला, आईला, वडिलांना, सरांना जे काही प्रश्न तुम्हाला विचारावेसे वाटतात ते आधी स्वतःलाच विचारा, त्याची कितपत उत्तरं तुम्हाला मिळत आहेत ते पहा तुम्ही. ते तुमचे उत्तरं आणि तुम्हाला दिलेली उत्तरं हे जुळवाजुळव करा तुम्ही, मग बघा कुठं तुम्हाला फरक पडतोय तो, बरोबर की नाही. चुकी झाली, फीडबॅक मिळाला, बरोबर, भाषेत बदल, विश्वासात बदल. नंतर काय करायचंय, काही काळासाठी काही काळासाठी ते अकाउंट्स म्यूट करायचे जे तुम्हाला इन्सिक्युअर करतात. म्हणजे जसं की तुला हे, तू हे नाही जमणार रे, तुला नाही येणार, तू तू नको जाऊ दे, विषय सोड, असे जे म्हणतात ना ते अकाउंट्स इन्सिक्युअर इन्सिक्युअर करतात ना तुम्हाला, ते तुम्ही म्यूट करा ना, ते कशाला तुम्ही फॉलो करताय. नंतर काय, इन्स्पायर करणाऱ्यांना ठेवा, भय वाढवणाऱ्यांना दूर ठेवा. जे तुम्हाला इन्स्पायर करतात, जसं की आपले आई वडील, शाळेतले शिक्षक म्हणा, मोठा दादा ताई, अजून आणखीन कोण जे आपल्याला म्हणतात हा तू करू शकतो, तू करू शकते, खरंच तू खूप छान केलं, तुमचं कौतुक करतात, त्यांना तुम्ही विचारा की मी हे आज केलं, कसं केलं ते, बरोबर की नाही. त्याच्यामुळे काय होईल, तुम्हाला एक स्वतःबद्दलचा जो एक कॉन्फिडन्स आहे ना, तो कॉन्फिडन्स तुम्हाला नक्की येईल त्याच्यामध्ये.
दोन मिनिट रूलने सुरुवात करा. कोणतंही काम दोन मिनटं करा, बस. सुरुवात झाली की मोमेंटममध्ये तुम बरोबर तुम्हाला स्वतः पुढे नेतो. ठीक आहे. नंतर व्यावहारिक टेम्पलेट, अल्प पण सातत्यपूर्ण. दैनिक पंधरा मिनिटाचं रुटीन ठेवा. कसं? पाच मिनटे एव्हिडन्स जनरल, कालचे तीन मायक्रोविन्स, बरोबर? पाच मिनटं आजची एक छोट्या स्टेपची योजना, जसे शंभर शब्द लिहिणे किंवा तीस सेकंद रेकॉर्ड. ओके. नंतर पाच मिनटं कशासाठी? रिफ्रेम, आज एक नकारात्मक विचाराला नवीन भाषा देणे. हे असं तुम्ही पंधरा मिनिटाचं एक अल्प पण सातत्यपूर्ण दैनिक तुम्ही तयार ठेवा, ज्यामध्ये तुमचं काय, तुम्ही काम कसं केलं, ओके, त्याचे तुम्ही फायदे तोटे तर आधीच पहिल्यांदा लिहून ठेवलेले. नंतर तुम्हाला कोणतं काम करायचं आहे ते पण तुम्ही हे केलेले आहे. ओके. आणि नकारात्मक ज्यावेळेस माझ्या मनात विचार आला त्यावेळेस मी काय केलं, कोणती नवीन स्टेप ही केली, ते पण तुम्ही त्यामध्ये नमूद केलेलं आहे. त्या आणि आठवड्याची तपासणी, यामध्ये काय येणार प्रश्न, या आठवड्यात मी कुठे अडकलो, पुढच्या आठवड्यात कोणता एक अडथळा कमी करू शकतो. ओके. तर मुख-, मुख्य संदेश असा आहे की आत्मसंशय हा शत्रू नाही, तो सावध करणारा सिग्नल आहे. आपली कृती त्याला शांत करते. ठीक आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर कमेंटमध्ये एक छोटं मायक्रोविन शेअर करा, आज तुम्ही काय केलं. आणि अशा अजून मनाला भिडणाऱ्या कंटेंटसाठी सबस्क्राईब करा. चला भेटू, सबस्क्राईब करा आपल्या मराठी चॅनलला, रोज शिकू नवीन काही याला. तुम्ही पुरेसे आहात आणि रोज थोडंसं धाडस करून तुम्ही त्या व्यक्ती व्हायचं आहे तिकडं नक्की पोहोचाल. तर आजचा व्हिडिओ एवढाच. आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक तर नक्की करा. आणि अशाच नवनवीन कंटेंटसाठी चॅनलसोबत राहा. चला भेटू पुढील ब्लॉगमध्ये, चॅनलमध्ये. धन्यवाद.